ATV news मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता मध्ये परिसरातील क्रीडा, शैक्षणिक, राजकीय व इतरही घडामोडी. आता पाहुयात सविस्तर वृत्त. आदिवासी न्यूज वार्तासाठी नंदकुमार तोटेवाड.
किनवट, आज दिनांक 4 नोव्हेंबर 2025 दुपारी 1 ते 3 वाजेदरम्यान किनवट येथील उपविभागीय अधिकारी कार्यालयात जबरदस्त निष्काळजीपणाचा प्रकार समोर आला आहे. कार्यालयाचे दरवाजे उघडे, पण आत ना अधिकारी दिसले ना कर्मचारी. मुख्य टेबल रिकामे, खुर्च्या उलट्या आणि नागरिक मात्र तासनतास वाट बघताना दिसले. नागरिकांचे म्हणणे आहे की आम्ही आपल्या अडचणी घेऊन येतो, पण इथे ना कोणी ऐकतो ना कोणी दिसतो. अधिकारी आणि कर्मचारी दोघेही गैरहजर असतील तर काम कोण करणार? हा प्रकार व्हिडिओच्या माध्यमातून उघडकीस आला असून त्या व्हिडिओत स्पष्ट दिसतंय. कार्यालय पूर्णपणे शांत, टेबलांवर फाईल साचलेल्या आणि नागरिक कॅमेऱ्यासमोर आपल्या वेदना व्यक्त करत आहेत. दरम्यान नागरिकांनी प्रशासनाविरोधात संताप व्यक्त केला असून उपविभागीय अधिकारी व कर्मचाऱ्यांवर तात्काळ शिस्तभंगाची कारवाई करण्याची मागणी केली आहे. प्रशासनाने अशा निष्काळजीपणाकडे आता दुर्लक्ष केल्यास जनतेचा विश्वास उरलेला राहणार नाही, असं नागरिकांचं मत आहे.